मुलगा 30/11/2025 रोजी अंशनी गळ्यामध्ये चुकून चांदीची चैन घालून गेलेला, तर ती चैन मॅडमनी जप्त केली. तुझ्या आईबापाकडे चैन घालायला पैसे आहेत, आमच्या शाळेची फी भरायला पैसे नाही. मुलगा रडत घरी आला, त्याला विचारणा केली काय नक्की विषय घडला आहे. त्याच्यानंतर मुख्याध्यापकांशी मी बोलले. मुख्याध्यापकांनी फोनवर सांगितलं, मॅडम येऊन चैन ताब्यात घ्या. किंवा तो रडत होता, त्याचं मी त्यांना मॅडमला विचारलं की मॅडम तुम्ही असं त्याला का बोललात? तर त्याच्यावर त्या एवढ्या संतापल्या की माझ्या मुलावर दात ओठ खाऊन बोट उद्गारून ह्याला मी आता सोडणार नाही, असे त्यांनी त्याला स्पष्ट आमच्या सर्वांदेखत मॅडमसोबत देखत धमकी दिली. त्याच्यानंतर मी मुख्याध्यापकांशी ह्या सगळ्या विषयाबद्दल बोलले देखील की आज आमच्या पालकांसमोर जर मॅडम अशी धमकी देत असतील तर आमच्या नकळत मुलांच्या जीवाबरोबर काय करत असतील या.